नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मकर संक्रांतीवर एक सुंदर असा निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि त्याच्या उत्तरायणाचा प्रारंभ होतो, ज्यामुळे दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होते. मकर संक्रांतीला गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला मोठं महत्त्व आहे. या दिवशी दानधर्म करतात. विशेषतः तांदूळ, तीळ, गूळ आणि कपडे दान केले जातात. तिळगुळ हा मकर संक्रांतीचा खास पदार्थ आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला या वाक्याने लोक एकमेकांना शुभेच्छा देतात. यामुळे मकर संक्रांतीच्या सणाचा गोडवा वाढतो. मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस भोगी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांच्या शेतातील नवीन पिके जसे हरभरा, वाटाणा, भाजीपाला यांचा उपयोग करून पारंपरिक भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी केली जाते.
या दिवशी अनेक ठिकाणी पतंग उडवण्याची परंपरा आहे. आकाश रंगीबेरंगी पतंगांनी सजते. याशिवाय खिचडी, पुरणपोळी यासारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. मकर संक्रांती हा सण देशभर विविध नावांनी साजरा केला जातो. जसे तमिळनाडूमध्ये पोंगल, पंजाबमध्ये माघी, आसाममध्ये बिहू आणि गुजरातमध्ये उत्तरायण या नावाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याची परंपरा ही केवळ धार्मिक नसून आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण आहे. तिळगुळाचे सेवन केल्याने थंडीत शरीराला उष्णता, पोषण आणि ऊर्जा मिळते. मकर संक्रांती फक्त सण नाही, तर ती निसर्गाच्या बदलासोबत आपल्याला एकमेकांशी जोडणारी परंपरा आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.